विष्णूचं 21वं नाव आहे नारसिंह वपुः. नरस्य म्हणजे माणसाचं, सिंहस्य सिंहाचं, च अवयवा असे शरीराचे भाग, यस्मिन ज्याच्यामध्ये, लक्षन्ते दिसतात, तद्वपुर्यस्य असं शरीर असलेल्या ज्याचं आहे अशाला नारसिंह वपुः असं म्हणतात. विष्णूचा हा चौथा अवतार आहे, ज्यामध्ये त्यांनी नास्तिकांना नष्ट करण्यासाठी हा अवतार घेतला होता. अत्याचारी अशा हिरण्यकश्यपूचा वध करून त्यांनी आपला भक्त प्रल्हाद याला आशीर्वाद दिले होते. ओम नारसिंह वपुषे नमः. 22वं नाव आहे श्रीमान. यस्य वक्षसी नित्यं वसति श्री स श्रीमान. यस्य म्हणजे ज्याच्या, वक्षसी म्हणजे छातीवर किंवा त्याच्याजवळ, नित्यम म्हणजे नेहमी किंवा कायम, वसती असते, श्री म्हणजे लक्ष्मी देवी, सहा तो श्रीमान. श्री म्हणजे लक्ष्मी आणि मान म्हणजे जो सदैव बरोबर आहे असा. श्रीमध्ये लक्ष्मी आणि इतरही सगळ्या शक्तींचा अंतर्भाव असतो. ओम श्रीमते नमः. 23वं विष्णूंचं नाव आहे केशवः. अभिरूपाः केशाः यस्य स केशवः. अभिरूपः म्हणजे हँडसम किंवा सुंदर, केशः केस ज्याचे आहेत असा केशव, किंवा केशिवधात स केशवः, ज्यांनी केशी ह्या राक्षसाचा वध केला तो केशव. ओम केशवाय नमः. 24वं विष्णूचं नाव आहे पुरुषोत्तम. पुरुषाणाम उत्तमः, सर्व पुरुषांमध्ये जो उत्तम आहे असा पुरुष, सर्वोच्च पुरुष. क्षर आणि अक्षर ह्या पलीकडेही जो आहे तो पुरुषोत्तम. ओम पुरुषोत्तमाय नमः. सर्व दृश्य आणि अदृश्य, अस्तित्वात आलेल्या, अस्तित्वात नसलेल्या अशा सगळ्यांचं जो मूळ कारण आहे आणि त्यांच्या नाशाचं कारणसुद्धा जो आहे आणि ज्याला सर्व गोष्टींचं ज्ञान आहे असा तो सर्वहा. ओम सर्वस्मै नमः.